नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये पावसाळी वातावरण तयार आहे आणि हे वातावरण पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये सध्या तीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंत वातावरण जास्त तयार आहे. परंतु शेतकरी मित्र, एक तारखेपासून एक तारखे तसे पाहिलं असता तीस तारखेपासूनच वातावरणात खूप बदल होत आहे तीस एकतीसला, कारण बंगालच्या उपसागरात जे पावसाळी वातावरण तयार झालं आहे ते कर्नाटक तसेच हैदराबाद या भागातून हे हे वातावरण या दोन राज्यांमध्ये तयार होऊन या दोन राज्याकडून तसेच ते महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल असे वातावरण तयार होणार आहे. परंतु पहिल्या आधी या दोन राज्यांमध्ये पावसाचं जे वातावरण तयार आहे आणि तेच एक तारखेपासून एक तारखेपासून महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीमध्ये तीस एकतीस तारखेपासून खूप असे मोठे पावसाळे वातावरण तयार झाले आहे आणि त्याचा प्रभाव हा सध्या तीस आणि एकतीस तारखेला कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये तीस एकतीसला जास्त आहे आणि हा प्रभाव एक तारखेपासून महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसे पाहिलं असता शेतकरी मित्र मित्रांनो, महाराष्ट्रात एक तारखेला सांगली, सोलापूर या भागामध्ये खूप असे पावसाळे वातावरण आहे आणि सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, लोणार, पुसद, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे एक तारखेला. हे एस एम मॉडेल हे खूप जोरदार असे पावसाचं वातावरण दाखवत आहे. परंतु शेतकरी मित्र, या पावसामध्ये गारा पडण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस दोन तारखेला देखील जवळजवळ बऱ्याच राज्यांमध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दोन तारखेला अकोला, लोणार, पुसद, नांदेड, बीड, सोलापूर, लातूर, तुळजापूर, धाराशिव तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये देखील दोन तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ चार तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. जवळजवळ सर्वच मॉडेल हे शेतकरी मित्र जोरदार पावसाचे संकेत हे जवळजवळ सर्वच मॉडेल हे देत आहेत, कारण एक आणि दोन तारखेला खूप मोठा असा जोरदार पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्र दोन तारखेला सोलापूरच्या काही भागामध्ये गारा देखील पडू शकतात आणि एक तर दोन तारखेला सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये तुफान पाऊस पडणार आहे. तसेच बीड, लातूर, लोणार, नांदेड, पुसद, हिंगोली या भागामध्ये देखील दोन तारखेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस तीन तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये राहण्याचा अंदाज आहे. तीन तारखेला संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, नाशिक, सातारा, रत्नागिरी, बीड, संभाजीनगर, लोणार, अकोला या भागामध्ये तीन तारखेला पावसाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने बदल होत आहे. आधी थोडाफार प्रमाणात पावसाचा अंदाज हे मॉडेल दाखवत होतं, पण मधल्या काळात पावसाचे प्रमाण कमी दाखवलं, परंतु आज परत ती तेवीस तारखेला परत वातावरणात खूप मोठा असा बदल दाखवत आहे. आणि महाराष्ट्रात फेब्रुवारीच्या पहिल्या फेब्रुवारीच्या चार तारखेपर्यंत पावसाचे वातावरण दाखवत आहे. पाहिलं असता शेतकरी मित्र, चार तारखेला नाशिक, मालेगाव तसेच संभाजीनगर, लोणार, जालना या भागामध्ये चार तारखेला देखील जोरदार पाऊस आहे. म्हणजे जवळजवळ हा पाऊस शेतकरी मित्र चार दिवस एकदम पावसाचा महाराष्ट्रात धुमाकूळ राहण्याचा अंदाज आहे. तर हा पाऊस मित्र चार तारखेला नाशिक, मालेगाव, संभाजीनगर, लोणार या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि नाशिकच्या काही भागामध्ये तर शेतकरी मित्र गारा पडू शकतात. तर सिल्लोड, चिखली तसेच लोणार, खामगाव, बुलढाणा देखील पावसाचा अंदाज आहे शेतकरी मित्र. बुलढाणा, चिखली, सिल्लोड, अजिंठा, देऊळगाव राजा, जालना या भागामध्ये चार तारखेला एकदम तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र चार तारखेला मालेगाव, मनमाड, येवला तसेच इकडे पाहिला असता नाशिकच्या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. नाशिक आणि इकडे पाहिला असता सटाणा या भागामध्ये आणि तसेच निफाड या भागामध्ये चार तारखेला गारा पडू शकतात. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ सर्वच मॉडेल हे एकदम जोरदार पावसाचे संकेत देत आहेत. आणि ही हा हा पाऊस जवळजवळ काही जिल्ह्यांमध्ये दोन तारखेला एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हा पाऊस जवळजवळ एक ते दोन तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस राहण्याचे संकेत आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील काही कामे असतील ते काळजीपूर्वक करून घ्यावेत, कारण हा पाऊस गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात राहण्याचा अंदाज आहे. सोलापूरच्या काही भागामध्ये गारपीट, सोलापूर अक्कलकोटला गारपीट होऊ शकते. तसेच नांदेड या भागामध्ये देखील गारपीट होऊ शकते. तर शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.